नमस्कार. आपण आज कृषी दिन जो आहे त्या निमित्ताने शेतकऱ्यांच्या संदर्भातल्या मागण्या ज्या आहे त्या मागण्या देण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालय नाशिक या ठिकाणी सर्वांनी जमलेलो आहोत. आणि त्याच अंतर्गत आम्ही ज्या प्रधानमंत्री पीक पाहणी योजना आहे त्या संदर्भात नाशिक तालुक्यामध्ये अनेक असे फसवणुकीचे फसवणूक झालेले शेतकऱ्यांचे काही तक्रारी आमच्याकडे प्राप्त झालेल्या आहे. त्या तक्रारीच्या अंतर्गत आम्ही हे निवेदन आज जिल्हाधिकारी कार्यालयाला दिलेलं आहे. त्यामध्ये जे प्रधानमंत्री पीक पाहणी योजना जी आहे त्या योजनेमध्ये अनेक शेतकऱ्यांनी एक रुपया भरलेला होता आणि जवळजवळ दोन वर्षापासून त्याच्यामध्ये दोनशे तीनशे रुपये असे प्रत्येकी शेतकऱ्यांनी भरल्यानंतर त्यांना ज्या वेळेला रब्बी पीक आणि खरीप पिकामध्ये त्यांनी जे मागणी होती त्यांची पीक पाहणीची ती केल्यानंतर त्यांना अकाउंटला पन्नास रुपये प्राप्त झाले, काहींना तो झिरो अकाउंटला प्राप्त झाले. अशा प्रकारची जी प्र प्रधानमंत्री पीक पाहणी योजना आहे त्या अंतर्गत शेतकऱ्यांची फसवणूक झालेली आहे अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. त्यामुळे ते शेतक पीक पाहणी जे आहे H D F C agro कंपनीकडून झालेल्या जे इन्शुरन्स आहे त्या अंतर्गत सर्व कारवाई करण्यात यावी, त्याची चौकशी व्हावी अशी मागणी या निवेदनाद्वारे केलेली आहे. त्याचप्रमाणे जो नाशिक तालुक्यामध्ये देवरगाव, धोंडगाव, वंजारवाडी, भगूर, देवळाली या सर्व नाशिक तालुक्यातील परिसर जो आहे त्या परिसरांमध्ये अतिवृष्टी झाली होती दोन हजार बावीस आणि तेवीसमध्ये. त्या अंतर्गत जे जिल्हाधिकारी कार्यालयाकडून पंचनामे देखील झालेले आहे. त्याचे सातशे तेरा जे शेतकरी आहे त्यांना अजूनपर्यंत नुकसान भरपाई मिळालेली नाही. त्याचबरोबर शेतकऱ्यांचे जे नियमित तक्रारी आहेत की व्यापाऱ्यांकडून फसवणूक होते, त्याचप्रमाणे वाटप जे आहेत महसूल कार्यालयामध्ये, महसूल विभागामध्ये जे कर्मचारी आहेत, अधिकारी आहेत त्या ठिकाणी त्यांची पिळवणूक होते शेतकऱ्यांची. त्यामुळे या ज्या सततच्या तक्रारी आहेत शेतकऱ्यांच्या त्यासाठी एक कृषी न्यायालय स्थापन व्हावं अशा प्रकारची मागणी आम्ही महान शेतकरी कष्टकरी सोशल असोसिएशनतर्फे देखील केलेली आहे. त्याचप्रमाणे शेत शेतकरी जे आहे त्या शेतकऱ्यांच्या तक्रारी त्याची दखल घेतली जावी राज्यस्तरावरती, त्यासाठी एक राज्यस्तरावरती आयोग स्थापन करण्यात यावा अशा प्रकारचं निवेदन देखील या कलेक्टर्स ऑफिसला देण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे जे शेतकऱ्यांचा हमीभाव आहे तो हमीभावाचा जो नेहमीचा प्रश्न आहे तो संपवण्यासाठी हमीभाव कायदा सरकारने करावा अशा प्रकारची मागणी देखील या निवेदनाद्वारे करण्यात आलेली आहे. अशा ज्या शेतकऱ्यांच्या नेहमीच प्रश्न आहेत, त्याचबरोबर जे शेतकऱ्यांनी काल अर्थसंकल्प सादर झाला महाराष्ट्र शासनाकडून त्या त्यामध्ये शेतकऱ्यांसाठी कुठल्याही प्रकारची ठोस अशी योजना सरकारने केलेली नाही. त्यामुळे या शेतकऱ्यांचं कर्जमाफी करण्यात यावी अशा प्रकारची मागणी देखील आम्ही या निवेदनाद्वारे केलेली आहे. त्याचप्रमाणे या ज्या अर्थसंकल्पामध्ये जर अल्पभूधारक जे शेतकरी आहे त्या शेतकऱ्यांसाठी जर जे छोट्या छोट्या जमिनी आहेत त्यांच्या त्या जमिनी एकत्रित करून जर काही योजना जर सरकारकडून राबवण्यात आली तर या अल्पभूधारक शेतकऱ्यांसाठी एक सहकार निर्माण करून त्यांना मोठ्या प्रमाणात त्याचा फायदा होईल अशा प्रकारची योजना जर शासनाने जर कार्यान्वित केली तर निश्चितपणे शेतकरी हा पुढारल्याशिवाय राहणार नाही. परंतु शेतकऱ्यांसाठी जे अल्पभूधारक शेतकरी आहे त्यांच्या जमिनी या भांडवलदार वर्गाला देण्याचं काम हे शासनाकडून सुरू आहे, ते बंद करण्यात यावं आणि अल्पभूधारक शेतकरी जो आहे त्या शेतकऱ्यांना सहकाराच्या तत्वावरती एकत्रित आणून त्यांना योजना जर आखली तर त्यांना निश्चितपणे त्याचा फायदा होईल आणि शेतकऱ्याची आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी देखील फायदा होईल. अशा प्रकारचे निवेदन या जिल्हाधिकारी जे आहेत त्यांच्यामार्फत आम्ही मुख्यमंत्री साहेबांना केलेले आहे. एवढं बोलतो, धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय हिंद, जय भारत.